शेवगाव-प्रमुख जिल्हा मार्ग घोषित केलेला आदेश रद्द करण्याबाबतचे निवेदन. शेवगाव तालुक्यातील खाजगी मालकीच्या जागा, खाजगी मालकीच्या जमिनी यांच्या चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण ठरवून रस्त्यासाठी घेण्यास विरोध असलेबाबत खानापूर, एरंडगाव, दहिफळ, बोडगे, ताजनापूर, खुंटेफळ हा प्रमुख मार्ग जिल्हा मार्ग म्हणून घोषित केलेला आदेश रद्द करण्याबाबतचे निवेदन तहसीलदार यांना शेतकऱ्यांकडून देण्यात आले. जायकवाडी जलाशयामध्ये संपादित झालेला गावाचा शिल्लक राहिलेला भाग आहे. 1972 साली सरकारने आमच्या मालकीच्या जमिनी संपादन केल्यानंतर बऱ्याचशा गावांचे पुनर्वसन केले. पुनर्वसित ठिकाणी शासनाच्या आदेशाने आम्हाला प्लॉट मिळाले आहेत. त्या ठिकाणी आम्ही पूर्वीपासूनच घरे बांधून राहत आहोत. तशा प्रकारचे जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांचे आदेश व लेआउट देखील आहेत. ज्या गावच्या जमिनी संपादित झाल्या परंतु गावे तशीच राहिली त्या गावाचे सिटी सर्वे झालेले आहेत. तर काही लोकांच्या वडिलोपार्जित घर जागा गावामध्ये आहेत. त्या लोकांचे मालकी हक्काच्या नोंदी शासनाच्या कार्यालयामध्ये म्हणजे सिटी सर्वे ऑफिस, तलाठी कार्यालय व ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहेत. तसेच नकाशे देखील आहेत. त्या नोंदी खूप वर्षापासून म्हणजे पिढी जात आहेत. जायकवाडी जलाशयामध्ये जमिनी संपादित झाल्यावर बऱ्याचशा लोकांनी जमिनी विकत घेऊन तर ज्यांच्या पूर्वीच्या जमिनी शिल्लक होत्या अशा ठिकाणी गावठाणाला जोडणारे व पूर्वी कच्चा असणारे रोडलगत जमिनीत वस्त्या व घरे बांधली व त्या ठिकाणी स्वतःच्या मालकीच्या जमिनीत ते राहत आहोत. आम्ही शेतकरी लोकांनी खूप कष्टाने जमिनी या बागायती केलेल्या आहेत, विहिरी खोदल्या आहेत, बोरवेलही घेतलेले आहेत. काहींनी शासनाने दिलेल्या प्लॉटवर तर काहींनी गावठाण हद्दीमध्ये सिटी सर्वे, गावठाण व ग्रामपंचायत हद्दीमध्ये घरी बांधले आहेत. सदरच्या परिसरामध्ये गावातून अथवा कुठूनही जिल्हा मार्ग गेलेला नव्हता अथवा कोणत्याही जुन्या शासकीय नकाशामध्ये ते दाखवलेलेही नाही. सदरच्या ठिकाणी सर्वजण हे जायकवाडी जलाशयातील प्रकल्पाने बाधित पीडित असलेले लोक राहतात. जायकवाडी जलाशयात जमिनी गावे संपादन झाल्यामुळे आमच्या दोन पिढ्यांचे नुकसान झाले आहे. आता कुठेतरी आम्ही मोठ्या कष्टाने आमचा संसार, घरेदारे, प्रपंच उभा केलेले आहे. आमच्या मालकीचे कागदपत्रे पाहून योग्य मोजणी करून कायदेशीर संपादन केल्याशिवाय आमच्या मालकीच्या जमिनी, राहती घरे, जागा, विहिरी, वस्त्या यांना धक्का लावू नये. जायकवाडीच्या संपादनानंतर आम्हाला पुन्हा एकदा प्रकल्पासाठी बाधित करू नये ही विनंती. आमच्या मालकीच्या जमिनी, घरे, जागा, आमचे जीवन यांना धोक्यात टाकणाऱ्या 30 मीटर रुंदीच्या रस्त्यास आमचा विरोध आहे. सदरच्या रस्त्याबाबत झालेला MDRचा आदेश रद्द करण्यात यावा. अतिक्रमणाबाबत मोहीम त्वरित थांबवण्यात यावी. आम्ही अतिक्रमण करणारे नाही तर मालक आहोत, आम्हाला न्याय द्यावा असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी आसपास परिसरातील सर्व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MB news माझा भारत मुख्य संपादक विवेक उर्फ भगवान मिसाळ, अहिल्यानगर.
आम्ही खानापूरचे जे ग्रामस्थ आहोत, आज या ठिकाणी शेवगावचे जे उपविभागीय अधिकारी साहेब यांनी जे आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत, शेवगावपासून तर आपला खानापूरपासून जो आमचा याचा एरंडगाव रस्ता जातो आहे, हा रस्ता शिवरस्ता आहे. आता आमचं गाव पुनर्वसित झालेलं आहे. त्या रस्त्याच्या शेजारी आम्हाला शासनानं प्लॉट दिलेले आहेत. तसं जे पुनर्वसित लोक झालेले आहेत, धरणग्रस्त झालेले आहेत, त्यांनी ज्याच्या त्याच्या शेतामध्ये घरं बांधलेले आहेत. आता त्यांनी आम्हाला नोटीस अशा दिलेल्या आहेत की त्या रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अंतरावर जे गाव आहे तर हे अतिक्रमण म्हणून ठरवलेलं आहे. शेती आमचं अतिक्रमण म्हणून ठरवलेलं आहेत. आता याच्या अगोदरही एकदा आमचं पुनर्वसन झालेलं आहे आणि आता डबल पुनर्वसन हे करणार काय, ही सगळ्यात मोठी आमची मागणी आहे. आणि हा कधीही जे त्यांचे म्हणतात का हा मुख्य प्रमुख जिल्हा रस्ता आहे, हा कधी तसा रस्ता नव्हता. तिथं जरी आज येऊन पाहिलं तर एक फक्त 10 फूट रस्ता आहे. म्हणून हे जे आमचं वर जे अन्याय झालेला आहे हा दूर करण्यासाठी आणि हे जे रस्ता त्यांनी मंजूर केलेला आहे हा रस्ता या ठिकाणी रद्द करावा. आणि आम्हाला त्याचा काहीतरी समजा तुम्हाला घ्यायचं असेल तर आम्हाला जे मोबदला आहे, कोणतंही ॲक्विजिशन या ठिकाणी झालेलं नाही आहे. मग त्याच्यामुळे आम्ही तसं निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत.
पूर्व एरंडगाव रस्त्याचं जे अधिग्रहण केलं आहे, त्या रस्त्याचं शेतकऱ्यांनाही काही लाभ मिळालेला नाही. त्याचं ॲक्विशन शेतीचं पेमेंट नाही. आणि खानापूर गावठाण हे पुनर्वसित झालेलं असून इथं लोकांचे प्लॉट आहेत, हे डबल पुनर्वसन शासनाने कोणत्या नियमाखाली केलं आहे, करणार आहे आणि कोणतीही पूर्वसूचना न देता हा रस्ता 15-15 मीटर म्हणजे 100 फूट रस्ता काढायचा. पण याचं मोजमाप हा काय पैठण रोड, शेवगाव पैठण रोड नाही, म्हणून त्याला थोडी मर्यादेत सूट देऊन कमीत कमी जागेत अधिग्रहण करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा हीच माझी.
आपला रस्ता हा पंतप्रधान सडक योजनेमध्ये यापूर्वी झालेला होता. तो रस्ता नियमाप्रमाणे जेवढा आहे तेवढा लोकांनी तो अगोदर सोडलेला आहे आणि ज्या जमिनी आहेत आता सध्या जिथं असता शेजारी जमिनी आहेत त्यांचे सर्व स्वतःच्या मालकीचे उतारे आहेत. त्यांनी अगोदर शासनाने अगोदर त्या उतार प्रमाणे सर्वांच्या जमिनी मोजून द्याव्यात आणि जर जमीन जर जास्त भरत असली तरच ती अधिग्रहित करावी आणि जर जर मूळ मालकाची जर जमीन जात असेल तर त्याला अगोदर नियमाप्रमाणे नुकसान भरपाई द्यावी, नंतरच ती जमिनीला तुम्ही हात लावू शकता. असा आम्ही सर्व जे ग्रामस्थ आणि जे त्या रस्त्यावरील जे लोक आहोत त्यांच्या सर्व शेतकरी लोकांच्या वतीने निवेदन देत आहोत. आणि इथं जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही हायकोर्टात जाऊन रिट दाखल आणि जन आंदोलन करू, रस्ता रोको करू.
जन आंदोलन करू
त्या रस्त्याला आम्ही होऊ देणार नाही एवढं बोलू.
खुंटेफळ या रस्त्यावरील अतिक्रमणासंदर्भात जे शासनाने जे नोटीस दिलेली आहे ती त्या रस्त्या त्या जमिनीचं रिसर मोजमाप होऊन, रस्त्याचं मोजमाप होऊन, प्लॉटचं मोजमाप होऊन हे अतिक्रमण अतिक्रमण गैर आहे असं निदर्शनास आणून देऊन लोक शेतकऱ्यांना न्याय मिळावा, प्लॉटधारकांना न्याय मिळावा, असं एवढं.